नमस्कार मैत्रिणींनो, मी आज पाच वाजता वस्त्रमाळी करण्यासाठी बसलेले होते. तर पावणे आठ झालेले आहेत. आता पाहू शकता तुम्ही, जवळपास मी खूप नाही दोनशे रुपयाचं काम केलेलं आहे. हे बघा, हे पॅकिंगसाठी आहे, पण तुम्हाला हे पॅकिंगसाठी नाही दिलं जात, तुम्हाला फक्त वस्त्रमाळी बनवण्यासाठी दिलं जातात. आणि तिकडे आता परतचं एक बनवायचं आहे, ते घे. आता हा परत शंभर ग्रॅम आहे. हा जवळपास मला बनवायला आणखी एक घंटा लागतो. स्पीडवर डिपेंड आहे आपल्या की आपण कसं तयार करतो. बऱ्याच महिलांना वाटत असेल की जी आपल्याला मार्केटिंग फीस आहे सव्वीसशे रुपये, ती खूप मोठी आहे, पण नाही, ती काही मोठी नाही आहे. तुम्हाला लाईफ टाईम काम करायला मिळतंय, तुमच्या कामावर डिपेंड आहे. ट्रान्सपोर्ट खर्च नाही आहे, कंपनी तुम्हाला माल प्रोव्हाइड करते, पोहोच करते पोस्टाच्या किंवा ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून. तुम्हाला फक्त एकदा फीस भरल्यानंतर तुम्हाला फक्त आणि फक्त कच्च्या मालाला पैसे भरायचे, ते पण तुमच्या बजेटनुसार की तुम्हाला एक किलो माल घ्यायचा आहे का पाच किलो घ्यायचा आहे का, ते त्याचं तुमची चॉईस आहे तुम्हाला किती कच्च्या मालाची गुंतवणूक करायची आहे. जर तुम्ही पाचशे रुपयाची गुंतवणूक केली तर हार्डली हार्ड तुम्ही तुमचं घर बघत बघत एक अवघ्या तुम्ही तीन ते चार तासामध्ये तुम्ही तुमचं काम करू शकता. म्हणजे तुम्ही दिवसाला पाचशे रुपये कमवू शकता जर तुम्ही पूर्ण दिवस कामाला दिलात तर. आणि तुम्ही तुमच्या वेळेनुसार काम केलात तर रोजचे दोनशे ते तीनशे रुपये इझी कमवू शकतात. विशेष म्हणजे दोन कामाचे ऑफर आहेत. एक तर तुम्ही स्वतः करायला लागल्या, दुसरी गोष्ट तुम्ही दुसऱ्या महिलेला पण कामाला सजेस्ट करायला लागल्या. म्हणजे दुसऱ्या महिलेला कामाला सजेस्ट केल्यानंतर तुम्हाला त्याचे सहाशे रुपये भेटणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे आपल्याकडे किती महिला अशा असतील की ज्यांना घरबसल्या काम पाहिजे. काम हे पूजा सामग्रीचं असल्यामुळं एक प्रकारे आपलं हे एक जे आपण देवाला आपण वाहतो है ना, एक प्रकारची जी पूजा असते ते आपल्या हातून होतेच, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला याच्यामधून जे इन्कम भेटतं ते पार्ट टाईम इन्कम भेटतं, ठीक आहे. आणि जास्त काही हार्ड नाही आहे, तुमच्या करण्यावर डिपेंड आहे. ते बघा, कलर पण लावलेला आहे, म्हणजे ऑलरेडी ह्या माल झालेला आहे. आता हे जे बनवायचं आहे आता परत बनवायचं आहे. अशा पद्धतीत तुम्हाला काम करायचं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला काय आहे, गिफ्ट मिळतं एक, की आमच्याकडून छान गिफ्ट मिळतं. तुमचा जे पैसा तुम्ही देताय मार्केटिंग फीस म्हणून, तुम्हाला त्या बदल्यात गिफ्ट देत आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारचे तुमच्यासोबत फ्रॉड होण्याची शक्यताच नाही आहे, कारण की तुमच्या पैशामध्ये तुम्हाला ॲज अ गिफ्ट आलेलं असतं. कुठेतरी जर तुम्हाला कमवायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे. पण विशेष म्हणजे महत्त्व याचं आहे की तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला तुमचे प्रोडक्ट्स मिळत आहेत, काम मिळतं आहे, महिलांचा एक ग्रुप मिळतो आहे खूप मोठा. तुमचा स्वतःचा काही बिझनेस असेल तो तो बिझनेससुद्धा आम्ही प्रमोट करतो आहे, तुमच्या बिझनेसला ॲडव्हर्टाइजमेंट देतो आहे, तुमच्या बिझनेसला ग्राहक देतो आहे. ऑलरेडी आमचं कामच मार्केटिंग आहे. आम्ही मार्केटिंग जास्तीत जास्त प्रकारे आमचं मार्केटिंगचं काम असल्यामुळं आम्ही आमच्याकडे महिला भरपूर आहेत विशेष म्हणजे काम करणाऱ्या. तर तुम्हीही सुरुवात करा, तुम्हीही जॉईन करा आणि सुरुवात करा कामाला. ऑलरेडीच आमचं सीझन आलेलं आहे जवळ, त्याच्यामुळं आम्हालाही काम करावं लागतंय, कारण ऑर्डर्स आपल्याकडं खूप साऱ्या ऑर्डर्स आहेत आपल्याकडे. ठीक आहे, thank you.